वाचनउपक्रम गोष्ट क्रमांक सोळा. गोष्टीचे नाव आहे पतंगाचे पेच.
अली आणि हरीश मैदानात पतंग उडवीत होते. हरीशच्या पतंगात लाल आणि पिवळ्या रेषा आहेत. अलीच्या पतंगाचा रंग हिरवा आहे. दोघांचेही पतंग आकाशात उंच उडत होते. मैदानात काही मुले चेंडू खेळण्यासाठी आली. रमेशने अलीला विचारले, तू हरीशच्या पतंगाबरोबर काटाकाटी खेळशील? सगळी मुनाली सगळी मुले म्हणाली, हो हो, तुम्ही दोघे काटाकाटी खेळा. हरीश म्हणाला, आता पतंग खूप वर आहे. माझा पतंग काटला जाईल, माझा मांजा पण जाईल. सगळी मुले म्हणाली, घाबरट भित्रा काटाकाटी खेळायला घाबरतो. अली हरीशला म्हणाला, पतंग थोडा खाली आण. दोघे आपापला मांजा चक्रीत लपेटू लागले. पतंग थोडे खाली आले. दोघांचे पतंग हवेच्या झोक्याने एकमेकांना भिडले. मुलांनी गोंधळ घातला, पेच भिडली, पेच भिडली. अलीने चक्री जमिनीवर फेकली. तो भरभर मांजा ओढू लागला. अलीने त्याच वेळी मांजाला ढील दिली. तो म्हणाला, तो कापला. हरीशच्या हातातला मांजा पण ढील पडला. लाल पिवळ्या रेषांचा पतंग खाली येऊ लागला. सगळी मुले पतंगाच्या दिशेने धावली. पकडा, पकडा, तो पतंग पकडा.